ताहाराबाद ताहाराबाद विद्यालयाचा बारावी विज्ञान शाखेचा शंभर टक्के निकाल. ताहाराबाद येथील मराठा विद्या प्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद येथील बारावीच्या विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला असून कला व वाणिज्य शाखेचाही निकाल अनुक्रमे चौऱ्याण्णव पूर्णांक बारा टक्के व अठ्ठ्याण्णव पूर्णांक सात टक्के इतका लागला आहे. एम सी बी सी शाखेचा निकाल एकोणनव्वद पूर्णांक अठ्ठावन्न टक्के इतका आहे. विज्ञान शाखेत सुयोग देवरे पंच्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के प्रथम, निशा आहिरे चौऱ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के द्वितीय, तर इंद्रायणी साळवे चौऱ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के मिळवून तृतीय क्रमांकावर आली. वाणिज्य शाखेत कोमल खैरनार चौऱ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के प्रथम, वैष्णवी सोनवणे बहात्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के द्वितीय आणि हेमंत गवळी एकाहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के मिळवून तृतीय आला. कला शाखेत लखन मालगुंडे पासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के प्रथम, रुपाली शेवाळे चौसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय, तर धनश्री निकम बासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के तृतीय क्रमांकावर आहे. एम सी बी सीमध्ये कल्याणी बच्छाव एकाहत्तर टक्के प्रथम, राजदीप मानकर एकोणसत्तर पूर्णांक सतरा टक्के द्वितीय, तर सुरेश भोये सदुसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मिळवून तृतीय आला आहे. या यशस्वी निकालाबद्दल मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, चिटणीस दिलीप दळवी, तालुका संचालक डॉक्टर प्रसाददादा सोनवणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष विलासबापू निकम, डॉक्टर प्रशांतदादा सोनवणे, प्राचार्य दीपक टावरे, उपमुख्याध्यापिका श्रीमती आर आर सोनवणे, उपप्राचार्य सुनील देशमुख, पर्यवेक्षक बी एस जगताप यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या यशामागे A M Thackeray, Abhijit Gosavi, Lalit Salve, K D Bhadange, S J Gangurde, P D Nerkar, V K Pawar, D D Deore, Umesh Nikam, Nikhil Sonawane, Pravin Dhondge आदी शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. प्रखर न्यूजसाठी बायासाहेब माळी.